काल सगळीकडं प्रत्येक जण ganpati ची गौरी आणण्यामध्ये बिझी होते आणि हा आमचा बघा nikhil फटाकड्याचे माळ घेऊन लहान मुलांसारखं फटाकड्या वाजवायला लागलाय. श्री दत्त रेस्टॉरंट बंद ठेवून त्याचा ऑनर फटाकड्याची माळ उडवायला लागलाय. आणि आणि याच्या साईडला उभारलाय बघा यो vaibhav mirje. यो काय ना काय तर करणार गडी. आता खरं म्हणलं तर या फटाकड्याच्या माळ भिजल्या पावसामुळं, पण हा उदबत्तीनं उडवायला लागलाय. त्याला किती वेळा म्हणलं बाबा उदबत्तीने काय चालणार नाही, काडीपेटी लावावी लागणार, पण हा गडी उदबत्तीनंच उडवायला लागलाय फटाकडी.
काडीपेटी काडीपेटी आण, काडीपेटी आण. <laughs> असू दे असू दे nikhil. <laughs>
आणि हा बघा यो फटाकड्याचे माळ हातात घेऊन काय करायला लागला. अरे अरे चालला यो, अरे कुठे गेला? अरे अरे थांब थांब थांब, अरे कुठे चाललाय? अरे फटाकड्याची माळ घेऊन चालला, कधी फिरायला लागला, पण गेला पुढे. अरे काय दिसेना झाला यो. अरे अरे कुठे गेला यो? <laughs> आणि बघा याची समोर मम्मी याला कावायला लागल्या. आणि यो बघा यो, हा याचा मूड गेला, आता ह्यो शांत झाला बघा, नाराज झाला पोरगा. आयला एक नंबरचं कार्टून आहे.